नमस्कार. कशा आहात सर्व? बरे आहेत ना? या मग माझ्या सर्व सबस्क्रायबरनी आणि ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं, नोटिफिकेशन गेली असेल त्यांनी पण या माझ्या लाईव्हला. मी आज बाबासाहेबाचा संदेश सांगणार आहे तुम्हाला. बाबासाहेबाचा संदेश. आज आशांचा विषय नाही घेणार आहे. आशांचा विषय मार्च एंडिंगचा घेणार आहे मी, मार्च एंडिंगचा पण तो व्हिडिओच्या माध्यमातून टाकणार आहे. आणि मी आज बाबासाहेबाविषयी बोलणार आहे. तर बाबासाहेबाचा संदेश तुम्हाला सांगणार आहे मी. तर या मग माझ्या लाईव्हला पटापट. जेवण झाले असतील तर, पण माझं जेवण हाच आहे, आज जेवत नाही मी. उशिरा खाल्लं थोडंसं. खाल्लं म्हणजे काय, ते आम्ही गोल्डन कार्डचा कॅम्प घेतलं, तर त्याच्यामध्ये मग भूक लागली होती. मग तिथं गावात नाश्ता वगैरे झाला. ते उपास होता आमच्या CH मॅडमले, तर मग नाश्ता करतो म्हणजे दुसऱ्या म्हटलं नाही यायले आता ह्या खाणार असल्या मग त्याच्यासोबतच आपल्याला खा लागेल ना, म्हणून मग मी म्हटलं यांच्यासाठी जे करा ते मी खाईन, कारण की मला तर काही उपास होता नाही आणि मी उपास काही पकडत नाही, कारण माझ्याच्यानं राहूनच होत नाही. निदान दोन टाईम तरी मला जेवायला पाहिजे असं आहे की नाही, म्हणून उपास. या मग पटपट पटपट या, लवकर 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 लवकर. आमचं हे जे स्टँड आहे ना, हे पण खराब झालं असं. या रे बा पटपट पटपट, हे जेवण व्हायचे. हाय, जय भीम, नमस्कार सर्वांना. कोण कोण आहेत कमेंट करा. मी आज हॅलो जी, हेलो, नमस्ते, जय भीम. ऋषिकेश जैन, ये क्या है भैया? ये नहीं समझ आ रहा है, क्या लिख रहे हो आप? आपके डीपी पर भी कुछ नहीं है और क्या लिख रहे हो, कुछ समझ नहीं आ रहा. ज़्यादातर ये क्या बोलते हैं उसको, इंग्लिश समझ में भी नहीं आता, तो आप क्या करें, कमेंट करना बंद करें. मतलब अच्छी हूँ भैया, बहुत अच्छी हूँ. आप कैसे हो? नरेंद्र मोदी, बाप रे, सच में नरेंद्र मोदी जी है आप? मेरे तो भाग खुल गए भैया, नरेंद्र मोदी. और hello create with Chitransh, hello hello, नमस्कार. सच में अब की बार मोदी सरकार, अभी तो है. नरेंद्र मोदी के नाम से अकाउंट है आपका. बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया, प्रचार कर रहे हैं. <laughs> हमारी आशा बहनों को भी परमानेंट कर दो, ऐसा बोलो उनको, फिर भी चुन के देंगे उनको, आशा और फैसिलिटेटर को. आप नरेंद्र मोदी हो तो, है ना, अब की बार आशा और फैसिलिटेटर परमानेंट कर दो. कुछ परेशानी नहीं है, लेकिन परेशानी ये है कि हमारा जो मानदेय है वो बहुत कम है. इसलिए अगर आप सच में मोदी है तो आप हमारी पेमेंट को बढ़ाने की कोशिश कर दीजिए प्लीज़. चश्मा नहीं लगाया इसलिए मुझे दिख भी नहीं रहा. एक मिनट, मैं चश्मा लगा के आती हूँ, एक ही मिनट. चश्मा नहीं लगाया तो परेशानी हो जाती है बहुत. ऐसा है भैया. कहाँ कहाँ से बोल रहे हैं आप? ये पढ़ने में दिक्कत होती है यहाँ पे, जो भी कुछ लिखा होता है ना, इसलिए. 7 करोड़ मतलब.
वाह जी मोदी जी वाह. और कौन कौन है, कमेंट कर दो, अच्छे से कमेंट कर दो. 7 करोड़ बहुत हो गया है तो ASHA के लिए पेमेंट. फिर तो उसको अगले महीने काम पर जाने की भी आवश्यकता नहीं होगी, 7 करोड़ अगर होगा तो पेमेंट, है ना? ऐसा है. और बताओ भैया जी, कैसे है? और मेरी सिस्टर नहीं दिख रही है यहाँ पे. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात तर सांगा मला, कुठून कुठून बघता तुम्ही? बाबासाहेबांचे व्हिडिओ चांगले वाटतात की आशांचे? आशांचे बनवायला मला आता थोडा वेळच नाही भेटू राहिला. गोल्डन कार्डचा मामला चालू आहे ना, म्हणजे गोल्डन कार्ड काढणे आणि ते खूपच अनिवार्य केलं आहे आमच्यासाठी, म्हणजे आमच्यासाठी म्हणजे आरोग्य कर्मचाऱ्यासाठी. हम तो फकीर आदमी है, झोला लेकर चल बसेंगे. हाँ, वो तो है, ये बात तो है भाई. हम तो झोला उठा के चल दिए, कहाँ भी जा सकते हैं, बराबर है. <laughs> फकीर आदमी. क्या भैया, आप भी मजाक करते. बढ़िया लगा, अच्छा लगा आपसे बात करके और थोड़ा मेरा भी हिंदी का प्रैक्टिस हो गया, क्योंकि मैं तो मराठी वाली हूँ, मुझे मराठी आती है. अभी मैं पूरे मराठी में बोलूँगी यहाँ पे. तो आपसे मिलकर खुशी हुई. और बताओ मोदी जी, क्या हाल चाल है? तर आज आपण बघणार आहे मच्छर. मच्छर नाही बघणार आहे आपण आज, बाबासाहेबांचा संदेश सांगणार आहे मी, महत्त्वाचा संदेश या पुस्तकातला. विद्यार्थ्यांनो जागरूक व्हा, विद्यार्थ्यांनो जागरूक व्हा. लाईक करत जा. येता गीता असेच चालले जाता, लाईक नाही करत, काही नाही करत. मग लाईक नाही करायला पाहिजे काय? हमें लगता है कि हमने काफ़ी दुश्मनी कर ली है. किनसे किनसे दुश्मनी कर ली है नरेंद्र मोदी जी? हमारे तो कोई दुश्मन नहीं भैया.
तर आज आपण कोण कोण आहे जय भीम आलं, जय भीम म्हणा बरं पटकन. मग मी आपल्या बाबासाहेबाचा संदेश सांगणार आहे तुम्हाला, एक महत्त्वाचा महत्त्वपूर्ण संदेश सांगणार आहे. तर जय भीम कमेंट आल्या की मी मग चालू करणार आहे. तर आता 17-18 लोक येऊन गेले, पण थांबले काहीच नाही, पुरे गायब झाले. चष्मा लावेपर्यंत आहे. चष्मा किती महत्त्वाचा आहे, नाही तर मग तुम्ही दिसेल आहे किती लोक आहे त्याच्यावर किती नाही. आता बरोबर दिसत आहे मला हे. आता दोनच आहे त्याच्यावर. तर मोदीजी आता विषय चालू होता आमचा आहे ना. तर बाबासाहेबाचा संदेश आपण आज या विषयावर चर्चा करणार आहे. तर बघा बाबासाहेबांनी काय संदेश दिला होता. 1991 सालापासून म्हणजे गांधीजी राजकारणात पाय टाकला तेव्हापासून स्वतःचं म्हणजे काय म्हणते त्याला, स्वतः बोलल्यासारखा असा हा संदेश आहे. बाबासाहेब स्वतः सांगत आहे असा. तर तुम्ही ऐका नीट. तेव्हापासून मी राजकारणात आहे तरीही त्याचं माझं जुळलं नाही. काय म्हणतात, 1991 सालापासून म्हणजेच गांधीजी राजकारणात पाय टाकला तेव्हापासून मी राजकारणात आहे, बाबासाहेबांचं म्हणणं असं आहे. तरीही त्यांचं माझं जुळलं नाही. अनेक प्रकारचे खटाटोप आम्ही केलेत, अनेक प्रकारचे खटाटोप आम्ही केलेत. महाडचा पाण्याचा सत्याग्रह. आज काय आहे, सर्वांना क्रांतिकारी शुभेच्छा, जय भीम. महाडचा आज सत्याग्रह आहे. ज्या पाण्यावर, जे निसर्गानं पाणी तयार केलेलं आहे आणि त्या निसर्गाच्या पाण्यावर सर्व जीवसृष्टीचा अधिकार आहे. पण मानवजातीला एक अशी मानवजात होती की त्या मानवजातीला पाणी पिण्याचा अधिकारही नव्हता. तर बघा किती कंडिशन खराब होती. तर ते पाण्याचा अधिकार मिळवून देणारे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वात प्रथम त्रिवार अभिनंदन, अभिवादन. आणि त्यांचाच आज आपण विषय घेणार आहे. तर चला बघूया. तर अनेक प्रकारचे खटाटोप आम्ही केलेत. महाडचा पाण्याचा सत्याग्रह, नाशिकचा मंदिर प्रवेशाचा सत्याग्रह, जे नाशिक काळाराम मंदिर आहे तिथे पण सत्याग्रह करण्यात आला. नाना प्रकारचे सत्याग्रह केले, परंतु कोणी सहानुभूती दाखवली नाही. वर्तमानपत्रातून आमची व्यंगचित्रे येत, म्हणजे वर्तमानपत्रातून त्यांची व्यंगचित्रे येत बाबासाहेबांची. कुणीही सहानुभूती त्यावेळेस बाबासाहेबांना दाखवलेली नव्हती. बातमीदार येत नसत. म्हणजे जेव्हा हे चवदार तळ्याचं आंदोलन झालं, काळाराम मंदिराचं आंदोलन झालं, तेव्हा कोणीही तिथे बातमी द्यायलासुद्धा येत नव्हती बाबासाहेबांजवळ.
आणि बातमी छापितसुद्धा नव्हते, एवढी कंडिशन बिकट होती. तेव्हा बाबासाहेबांनी बहिष्कृत भारताचा संपादक, म्हणजे बहिष्कृत जे भारत आहे ते वृत्तपत्र आहे, तर 1919पासून 1942पर्यंत मी संपादक होतो. म्हणजे स्वतः त्यांनी ते वृत्तपत्र चालवलं बहिष्कृत भारत या नावाचं, मी संपादक होतो. एकदा केसरीला जाहिरात पाठवली, त्याबरोबर स्वतः बाबासाहेब म्हणत आहे या पुस्तकाच्या माध्यमातून, तर पाठवली, त्याबरोबर जाहिरातीचे बिल ₹3ची मनी ऑर्डरही केली, पण परत आली नाही. काय म्हणतात? एकदा केसरीला जाहिरात पाठवली, त्याचबरोबर जाहिरातीचे बिल म्हणजे 3 रुपये, केसरी जे वृत्तपत्र आहे तर त्याच्यासोबत त्यांनी त्याचे पैसेसुद्धा पाठवलेले होते, पण मनी ऑर्डरही केले होते, पण परत आली नाही. कारण जागा नाही म्हणून टाइम्स ऑफ इंडियाला, जागा नाही म्हणून टाइम्स ऑफ इंडियाला टेलिफोन केला. त्यांना वाटले असेल कुठलीही भिकारडी त्रास द्यायला लागली, त्यांचेही उत्तर नाही. आणि आता सारखे पाठीमागे लागतात रिपोर्ट द्या म्हणून. ही अशी परिस्थिती, इतक्या थराला आमची चळवळ गेली. मी खरोखरच महार लोकांचा अतिशय ऋणी आहे. महार लोकांच्या बळावर मी हे करू शकलो. हा माझा 30 वर्षाचा अनुभव आहे. महार रणशूर आहेत, लढू शकतात, त्याग करू शकतात, इतर कोणतीही जात करू शकत नाही. तेव्हा माझ्या दृष्टीने त्यांचे माझ्यावर अनंत उपकार झालेत. मी या जातीत जन्मलो याबद्दल मला मोठा अभिमान वाटतो बाबासाहेबांना. या थराला अस्पृश्य समाज आला त्याचे बरेचसे श्रेय तुम्हा पुरुषांना जाते. त्यात स्त्रियांचाही मोठा भाग आहे. 30 वर्षापूर्वीच्या स्त्रिया फार वेडगळ आणि गलिच्छ राहत. मला त्यावेळी स्त्रिया बामण आहे असं म्हणत, आम्हाला नाही बामण व्हायचं असे त्या म्हणत. आजची तशी स्थिती नाही, परंतु आपण अजून शिखरावर पोहोचलो नाही. अजूनही आपली संकट स्थिती मानली पाहिजे. मी पुढारी का तो पुढारी हे भांडण आता मिटविलं पाहिजे. सार्वजनिक कार्याला मदत करा. हजारो प्रकारच्या संस्था दानधर्म करून आपापल्या जातीचा उद्धार करतात. कोकणस्थ ब्राह्मण, देवस्थ ब्राह्मण, सारस्वत ब्राह्मण, प्रभू इत्यादी ब्राह्मणाच्या संस्था आहेत.
त्यांनी आपल्या जातीच्या विद्यार्थ्यांना विलायतेला पाठविले आहे. मोठ्या मोठ्या हुद्द्याच्या जागा मिळवून दिल्या आहेत. त्या गोष्टी ध्यानात देऊन महिन्याला 1 रुपया द्यायचं ठरविलं. महिन्याला 1 रुपया द्यायचं ठरविलं तर वर्षाकाठी कितीतरी कार्य होईल. माझी आता म्हटली तर 8-10 वर्षेच राहिली आहेत. बाबासाहेब म्हणतात, माझी माता 8-10 वर्षेच राहिलेली आहे.
Hello, Moto.
Babasaheb आहेत म्हणून तुम्ही काहीच करायचं नाही. बाबासाहेब आहे म्हणून तुम्ही काहीच करायचं नाही असं म्हणून भागणार नाही. मी आज राजकारणापासून अलिप्त होणार आहे. तुमचे जीवन आता तुम्हीच उज्ज्वल करायचे आहे. त्याग, चिकाटी, निस्वार्थीपणा व बल एकवटून कार्य करा. मला माझ्या हयातील तुम्ही आपलं काय करता हे पाहू द्या. तुम्ही मला म्हणजेच बाबासाहेबांना असं म्हणायचं होतं की तुम्ही काय करता हे मला पाहू द्या. माझ्या मेल्यावर तुम्ही भलं केलं की वाईट केलं हे मला कळणार कसे? म्हणजे बाबासाहेबांना आपल्या समाजावर भार टाकून त्यांना बघायचं होतं ते हयात असताना की आपला समाज समोर काही करू शकतो का, असं म्हणणं आहे त्यांचं. तर हे माझे तुम्हाला निक्षून सांगणे आहे म्हणते. मी जर मेली, समजा मी जर मेलो आणि तुम्ही काय करता काय नाही हे मला माहीतच नाही, मी मेल्यावर मला कळेलच नाही, तर मग त्याचा फायदा काय? म्हणून मी तुम्हाला निक्षून सांगतो की मी आहे तोपर्यंत, मी हयात आहे तोपर्यंत तुम्ही हे करा, असं बाबासाहेबांचं सांगणं त्यांच्या जनतेला होतंच. म्हणजे जे महार जनता आहे बाबासाहेबांची त्यांना. कारण आपण एक आणखी कमेंट केले तर मला चांगलं वाटेल. जे भीमाले असतील तर कमेंट करू शकता आणि बाकीचे पण असतील तर कमेंट करू शकता. आणि एक मी याच्यावरती आता बौद्ध धर्माचं जे मंदिर आहे बुद्धगयाला, तर तिथं माहीत आहे का कसं आहे? आता विषय आला म्हणून त्या विषयावर आपण बोललोच पाहिजे थोडंफार. तर तिथं ते जे आहे मंदिर, तर त्या कोणतंही मंदिर असो, त्या मंदिरात त्याच धर्माचं अध्यक्ष किंवा त्या कमिटीमध्ये जे लोक असतात तर ते त्याच धर्माचे असतात. तो धर्म कुठलाही असो. नाव घेण्यापेक्षा मी कुठल्याही धर्माचं नाव घेतल्यापेक्षा मी डायरेक्टलीच म्हणते की कोणत्याही धर्माचं मंदिर असो, ते त्यांचे सदस्य त्यांचे अध्यक्ष असतात. मग हे बौद्ध धर्माचं मंदिर आहे जे की बुद्धगयाला आहे आणि ते पवित्र आहे सर्वांसाठी, विदेशातल्या लोकांसाठी आणि भारतीयांसाठी हे खूप असं पवित्र असं मंदिर मानलं गेलं आणि आहे ते.
तर इथे प्रॉब्लेम काय झाला आहे माहिती आहे का? जे समजा त्या कमिटीमध्ये देखभालीसाठी जे ते मंदिर असते, त्या देखभालीसाठी जे सदस्य किंवा समिती निर्माण केल्या जाते, तर त्या समितीमध्ये एकूण जे सदस्य असतात, किती बॉडी असते, 10, 11, 12 जे काही असेल ते 14, 15 ते वाढवता येतात काही काही लोक, काही काही ठिकाणी समिती बघून. तर त्याच्यामध्ये जे सुरुवातीचे मेंबर आहेत तर ते ब्राह्मणच असले पाहिजे, त्याच्यात असा आग्रह आहे. आणि हा 1950चा कायदा त्याच्यामध्ये जो बिहार सरकारने केला होता, तर त्या बिहार सरकारने असा केला होता की तिथचा जो जिल्हाधिकारी असेल तर तो त्याचा ब्राह्मणच असावा आणि त्याच्याजवळ ते अध्यक्षपद असावं. आता हा कुठला नाही तुम्ही म्हणाल, म्हणजे आता बघा विचार करण्यासारखी अशी गोष्ट आहे. पहिले म्हणजे सुरुवातीपासून जे बौद्ध धर्मावर जो अन्याय अत्याचार झालेला आहे आणि बौद्ध स्तूप झालं, बौद्ध लेण्या झालं किंवा बौद्ध मंदिरे झालं, ही म्हणजे याचं ध्रुवीकरण करून ते दुसरंच कोणतं तरी मंदिर आहे असं काहीतरी वेगळंच सांगून आणि त्याला काही म्हणजे शेंदूर फासून किंवा इतर कोणत्या गोष्टी हे करून, कोणता हात मोडून, कोणता पाय मोडून विक्षिप्त करून दुसऱ्या धर्माचं दाखवण्यात आलेलं आहे. आणि इतिहास असा सांगतो की जेही मंदिर आहे, जेही सम्राट अशोकाच्या राज्यात 262 या सालापासून जे सम्राट अशोकांनी बौद्ध स्तूप बांधलेले होते, तर त्या बौद्ध स्तूपात प्रत्येक म्हणजे भारताच्या कुठल्याही कान्याकोपऱ्यात जाल तुम्ही तर ते बौद्ध स्तूप म्हणजे 84,000 बौद्ध स्तूप त्यांनी बांधलेले होते सम्राट अशोकांनी. तर त्यांचं ते रूपांतर इतर मंदिरामध्ये ते करण्यात आलं. आणि आता पण ते तसंच हे जे मंदिर आहे ते ह्या मंदिराच्या बाऱ्यातसुद्धा तसंच होऊन राहिलं. आणि याच्यामध्ये फक्त बौद्ध धर्माचे किती आहेत तर फक्त 3 सदस्य, तेही शेवटचे सदस्य म्हणजे, आणि जे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव जे काही असतात ते फक्त ब्राह्मण. आणि नंतर त्याच्यानंतर दुसरी स्टेज असते ते काय म्हणते आपण त्याला, सदस्य, उपाध्यक्ष असे जे असतात ते चारची बॉडी, तर ते इतर धर्माची. आणि जे शेवटचे सदस्य असतात तर त्याच्यामध्ये 3 लोक जे आहेत तर ते ब्राह्मण समाजाचे. आता हे 3 लोकांचं काय चालणार आहे याच्यात, हे समजा अध्यक्ष ब्राह्मणाचा, सगळे सदस्य, अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष सगळे ब्राह्मणाचे, मग कुठं काय चालणार आहे? तर याच्यासाठी लढा चालू आहे आपला. जी भंते आहे, मला नाव येत नाही त्या भंतेजीचं, तर त्या भंतेजीनं चालू केलं आहे. आणि आता 1 महिना जवळजवळ झालेला आहे. तर तिथे ते त्या मंदिराच्या सुटकेसाठी प्रयत्न करत आहे आणि उपोषणावर बसलेली आहे. तर हा आज मी असा विषय घेतला जाणून की आपण सगळेच विषय घेतो, पण हे जे आहे प्रसारमाध्यमांवर किंवा इतर चॅनलवर, जसं बाबासाहेबाचं आता आपण एक वाचलं ना याच्यामध्ये बाबासाहेबाचा संदेश की जेव्हा त्यांच्याजवळ वृत्तपत्र नव्हतं बहिष्कृत भारत, तेव्हा त्यांचं ते दुसऱ्या लोकांचं जे वृत्तपत्र वाहिनीला त्यांनी मनी ऑर्डरसुद्धा करून दिला, तरी त्यांचं जे बातमी होती तर ते छापून नाही आली नव्हती. त्याच प्रकारचं हे आपलं आहे. तर त्याच्यामुळं आपण हे लक्षात ठेवायला पाहिजे. आपलेच जर चॅनल असतील किंवा आपल्याच काही हे असतील, सोशल मीडिया असतील, तर आपल्या बातम्या आपणच टाकायची सुरुवात करायची असं मला वाटते. तर ज्यांनी ज्यांनी मला ऐकलं त्यांना मानाचा जय भीम आणि बाकीचे जे लोक मला सपोर्ट करतात त्यांच्यासाठी पण नमस्कार सर्वांना. मी कुठलाही जातीभेद वगैरे काही मानत नाही, सर्व माझ्यासाठी समान आहे. आणि चला, ठीक आहे, गुड नाईट.